महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये खरं तर शरद पवार साहेबांच्या काळातही असेल, पण आता माननीय मोदीजींनी, आमच्या प्रधानमंत्री मोदीजींनी जे महिलांकरता या देशामध्ये कार्य उभं केलं आहे, ते आतापर्यंतच्या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासात कधीच झालं नाही. मातृवंदन कायदा आणला, अनेक कायदे या देशामध्ये आणले. आज लोकसभा आणि राज्यसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये 33% महिलांना आरक्षण देऊन मुख्यधारेत सत्तेमध्ये आणण्याचा प्रयत्न माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला. आज महिला सशक्तीकरणाच्या सक्षमीकरणाच्या गोष्टी खूप झाल्या, महिलांना सक्षमीकरणाच्या गोष्टी खूप झाल्या, पण खरं तर महिलांचं सक्षमीकरण कोणी केलं तर माननीय प्रधानमंत्री मोदी यांच्या सरकारमध्ये झालं. मी 1000 गोष्टी सांगू शकतो शरद पवार साहेबांना की नुसत्या बाता मारणं वेगळं आहे, पण खरं जर महिलांना या देशामध्ये मुख्यधारेमध्ये आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. आणि या देशातल्या स्थानिक स्वराज्य संस्थापासून तर लोकसभेपर्यंत, देशाच्या माननीय राष्ट्रपती महोदयापासून तर राज्यपालापर्यंत अनेक पदावर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे, आमच्या बहिणींना प्राधान्य दिलं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या देशाच्या परिवर्तनामध्ये मुख्यधारेमध्ये महिलांना, आमच्या बहिणींना आणण्याचं कार्य हे मोदी सरकारच्या काळात झालं. हे अतुल या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने आपल्याला उदाहरणासहित अधोरेखित करू शकतो, सांगू शकतो.